21 फेब्रुवारीला 10 महानगरपालिकांसाठी मतदान होतंय. पालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर, नागपूरसह अन्य महत्त्वाच्या महापालिकेचं मतदान 21 तारखेला होणार आहे. 27 जानेवारीपासून 3 फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याचा कालावधी होता. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आली तरी कोणत्याही राजकीय पक्षानं आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यालयात मोठी गर्दी होणार आहे. गेल्या आठवडाभरात बंडखोरी रोखण्यासाठी कोणत्याही राजकीय पक्षानं उमेदवारी जाहीर केली नाही. त्यामुळे शेवटच्या दिवशी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळू शकते. बंडखोरीच्या धास्तीनं अनेक पक्षांनी इच्छुकांना एबी फॉर्मचं वाटप केलंय, मात्र बहुतेक नावांची घोषणाच केली नाही. त्यामुळे अनेकांचा जीव टांगणीला लागलाय. शिवसेनेतही असंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय. अनेक इच्छुकांनी, विशेषतः महिलांनी मातोश्री बाहेर उमेदवारीसाठी ठाण मांडलंय. शेवटच्या दिवशी तरी तिकीट पदरात पाडून घेण्यासाठी अनेक जण धडपडतायत.
मला सांगा की कुठल्या वॉर्डमधून तुम्हाला तिकीट मिळवण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, कधीपासून उभे आहात आणि आता सध्या काय परिस्थिती आहे?
आम्ही 199 मधून आलो. आमची अशी इच्छा होती की राजेश खुसळे यांना सीट मिळावी, पण हे महिला वॉर्ड झाल्यामुळे आमची अशी इच्छा आहे की आमची महिला संघटक आहेत त्यांना सीट मिळावी. त्यांनी आमच्यासाठी भरपूर काय केलं आहे. झोपड्यातून आम्हाला घर बनवून दिले, सगळी कामं करून दिले. ह्या किशोरीताईंनी आम्हाला एक रुपया खर्च नाही केले, तिला आम्ही का मतं देऊ हे आम्हाला सांगा.
आता
तिने आमच्यासाठी काहीही केलं नाहीये, आमच्यासाठी सगळं तिने केलं.
ती फक्त आता या 10 दिवसापासून आमच्या एरियामध्ये फिरते.
हा, फक्त पैसे वाटायचे कामच ती करते आणि मतं मिळवायची कामं ती आत्तापासून सुरू करते.
एवढ्या वर्षामध्ये तिने कधीच नाही आली आमच्या इथे, कधी कोणाला तिने. आमचे साहेब 19-20 वर्ष झाली शाखा प्रमुख आहेत आणि आमची महिला शाखा प्रमुख 10 वर्षापासून तिथे आहे, मग त्यांना का नाही सीट दिली ही?
आणि किशोरीताई सांगतायत की आज तुम्ही रुपल राजेश कुसळे या शाखेत येत नाहीत. विभाग प्रमुख म्हणून त्यांनी त्यांचं कर्तव्य काय निभावलं ते आम्हाला त्यांनी सांगावं. आज 14 वर्ष आम्ही गणेशनगर डी कमिटीत वनवास भोगत होतो, का नाही विभाग प्रमुख आम्हाला विचारायला आमचे अश्रू पोसायला आले?
ते कुठे शाखा प्रमुख होते?
कधी आम्हाला पाणीसाठी लाईटसाठी विचारायला आले?
ते कुठे शाखा होते?
आता फक्त तिकीटसाठी कसं सगळं कळलं?
एक दिवस उमेदवारी अर्ज भरण्याचा राहिलेला आहे, त्याच्यामुळे या दिवसात तरी आपल्याला शेवटच्या क्षणाला तिकीट मिळेल का असा अनेक शिवसैनिकांचा प्रयत्न होताना आपल्याला इकडे बघायला मिळतोय. कॅमेरामॅन कृष्णा खापरेसह मनीषा पाठक, ABP MAJHA, Mumbai.
ठाण्याचे भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांना भाजप कार्यकर्त्यांनी धक्काबुक्कीचा प्रयत्न केला. ठाण्यातील खोपट येथील भाजप कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी त्यांच्यावर धक्काबुक्कीचा प्रयत्न केला. रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात इच्छुक उमेदवारांनी घोषणाबाजी केली. अतिशय खालच्या थराची भाषा वापरून कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. आम्ही कामं करून देखील आम्हाला तिकीट न दिल्याचा आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला. सोबतच पैसे घेऊन उमेदवारी वाटल्याचा आरोपही या उमेदवारांचा आहे.
अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असताना मुंबई भाजपनं आपली पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये 195 उमेदवारांचा समावेश आहे. भाजपच्या पहिल्या यादीत महिलांना विशेष प्राधान्य दिल्याचं दिसून येत आहे. 195 उमेदवारांमध्ये 113 उमेदवार मराठी आहेत. वॉर्ड क्रमांक 191 म्हणजेच शिवाजी पार्क परिसरातून मेधा ओक सोमय्या निवडणूक लढणार नाहीत. त्या जागी डॉक्टर तेजस्विनी जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. उरलेल्या 32 जागा भाजपनं मित्रपक्षांसाठी सोडल्या आहेत. शिवसेना सोडून भाजपचं कमळ हाती घेणाऱ्या नाना आंबोलेंच्या पत्नीला वॉर्ड क्रमांक 203 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. नाना आंबोले सेनेच्या जुन्या फळीतील नेत्यांपैकी एक असल्यानं लालबाग आणि परळमध्ये त्यांची मोठी ताकद आहे. यंदाच्या निवडणुकीत त्यांचा वॉर्ड महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळे त्यांनी पत्नीला उमेदवारी देण्याचा आग्रह धरला होता. परंतु स्थानिक आमदार अजय चौधरींनी या जागेसाठी पक्षातील एका महिला पदाधिकाऱ्याचं नाव पुढे केल्यानं संतप्त झालेले आंबोले हे भाजपात डेरे दाखल झाले. मुलुंडमध्ये शिवसेनेला मोठा धक्का बसलाय, कारण मुलुंडमधील शिवसेनेचे नेते माजी सभागृह नेते प्रभाकर शिंदे यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. शिंदे गव्हाणपाड्यात 1972 पासून काम करतात, मात्र यावेळी त्यांना उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अणुशक्तीनगरमध्ये शिवसेना खासदार राहुल शेवाळे यांच्या पत्नी कामिनी शेवाळे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे शिवसेनेचे दिनेश पांचाळ नाराज झाले आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दिनेश पांचाळ यांच्या पत्नी अनिता पांचाळ यांना वॉर्ड क्रमांक 144 मधून उमेदवारी मिळावी यासाठी पांचाळ प्रयत्नशील होते. दरम्यान पांचाळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या पत्नी अनिता यांना तात्काळ उमेदवारी देण्यात आली. तसंच दिनेश पांचाळनाही 141 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसैनिकांची बंडाळी मोडून शिवसेनेनं विद्यमान नगरसेविका किशोरी पेडणेकर यांना उमेदवारी दिली. वॉर्ड क्रमांक 199 मधून किशोरी पेडणेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसैनिकांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. शिवसेना नेते राजेश कुसळे यांच्या पत्नी रुपाली कुसळे यांना उमेदवारी देण्याचा आग्रह शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी केला होता. मात्र मातोश्रीवरून पेडणेकरांच्या पारड्यात वजन टाकलंय. तर दुसरीकडे वडाळ्यात आदित्य ठाकरेंच्या निकटवर्तीय अमेय घोलेंना 178 क्रमांकाच्या वॉर्डातून उमेदवारी दिली गेली, ज्याला स्थानिक पदाधिकारी माधवी मांजरेकरांचा विरोध आहे. शिवसेनेला कौरव म्हणून हिणवणाऱ्या भाजपमध्ये गुंडांचं इनकमिंग काही थांबायचं नाव घेत नाहीये, कारण ठाण्यामध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. नारायण पवार यांच्यावर नुकताच बिल्डरकडून खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. त्यांनी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत ठाणे भाजप कार्यालयात प्रवेश केला. पवार यांना काँग्रेसचं शहराध्यक्षपद मिळालं नसल्यानं ते नाराज होते. आता भाजप त्यांना कुठून उमेदवारी देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
पुण्यात अखेर आघाडीचा मार्ग मोकळा झालाय. 100 जागांवर आघाडी तर 64 जागांवर एकमत होत नसल्यानं तिथं मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलं. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून आघाडीमध्ये जागा वाटपांवरून एकमत होत नव्हतं, तर पिंपरी चिंचवडमध्ये आघाडीचा पुनर्विचार सुरू असल्याचंही अजित पवार म्हणाले. दरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं यादी जाहीर न करताच उमेदवारांना अर्ज दाखल करण्यास सांगितलं. उमेदवारांना थेट एबी फॉर्म देण्यात येणार आहे.
जितक्या शक्य असतील तितक्या जागा आपण एकत्रपणे लढवायच्या, म्हणजे आघाडी करून लढवायच्या, आणि जिथं आघाडीच होत नाही तेवढ्या काही जागा आम्ही मैत्रीपूर्ण लढत ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं लढवायच्या असा निर्णय आमचा झाला.
नाशिकच्या 31 प्रभागातील 122 स्वबळावर लढणाऱ्या मनसेनं 54 उमेदवारांसह आपली पहिली यादी जाहीर केली. यादी जाहीर करणारा मनसे एकमेव पक्ष ठरला. मनसेच्या पहिल्या यादीत विद्यमान नगरसेवक, सेना भाजपातून पक्षात आलेल्या इच्छुकांसह निष्ठावंत कार्यकर्त्यांचीही वर्णी लागली आहे. त्यात स्थायी समिती सभापती सलीम शेख, नगरसेवक अनिल मटारे, संदीप लेनकर, सुरेखा भोसले, अर्चना जाधव यांच्यासह शिवसेनेतून आलेले अस्लम मणियार, भाजपातून आलेल्या ज्योती गांगुर्डे, सोमनाथ बोडके यांचा समावेश आहे. बंडखोरी टाळण्यासाठी नाशिकमध्ये भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर न करण्याचा निर्णय घेतल्याचं पालकमंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं. शेवटच्या दिवशीच उमेदवारांना थेट एबी फॉर्म वाटप करणार असल्याचं महाजन यांनी सांगितलं. भाजपकडे 122 जागांसाठी 700 पेक्षा अधिक इच्छुकांचे अर्ज आलेत. त्यात दुसऱ्या पक्षातून आलेल्यांना तिकीट दिल्यानं मोठ्या प्रमाणावर बंडाळी नाकारता येत नाहीये. त्यामुळे नाशिकमध्ये भाजपनं यादी जाहीर न करण्याचा निर्णय घेतला आहे. इकडे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम आणि पक्ष निरीक्षक भूपेंद्र हुड्डा यांच्या बैठकीमध्येच काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये तुफान जुंपली. जुहू इथं झालेल्या बैठकीमध्ये संजय निरुपम आणि गुरुदास कामत यांच्या गटामध्ये जोरदार वाद झाला. यात एक कार्यकर्ताही जखमी झाला. त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या वादानंतर काँग्रेसला पोलीस बंदोबस्तामध्ये बैठक आटोपती घ्यावी लागली. सोलापूरचे माजी महापौर आणि विद्यमान नगरसेवक आरिफ शेख यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. शेख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे सुरडाचं राजकारण करत असून उमेदवारीचा शब्द देऊन ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानं हे पाऊल उचलत असल्याचं शेख यांनी सांगितलं. शेख हे कधीकाळी शिंदे यांचे समर्थक मानले जायचे. आरिफ शेख यांचे बंधू तौफिक शेख यांनी एमआयएमच्या तिकिटावर प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्याचाच राग मनात ठेवत आपलं तिकीट कापल्याचा दावा शेख यांनी केला आहे.
एकीकडे मुंबईत युती तुटली असली तरी अमरावतीत पदवीधर मतदारसंघात शिवसेनेनं भाजपला पाठिंबा दिलाय. आज पदवीधर मतदारसंघासाठी मतदान होत आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघात युती कायम असल्याचं शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांनी म्हटलं. या ठिकाणी गृहराज्यमंत्री आणि भाजपचे उमेदवार रणजित पाटील रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे संजय खोडके, बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेकडून प्राध्यापक दीपक धोटे तर अपक्ष म्हणून डॉक्टर अविनाश चौधरी हे रिंगणात आहेत. अमरावती पदवीधर मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार संजय खोडके यांच्यावर धमकी दिल्याचा आरोप आहे. प्राचार्य मेघश्याम कर्णे आणि प्राध्यापक अशोक चोपडे यांना धमकी दिल्याप्रकरणी त्यांच्याविरोधात गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आज पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, त्यासाठी काँग्रेसकडून संजय खोडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर भाजपकडून गृहराज्यमंत्री रणजित पाटील मैदानात उभे आहेत. मात्र आता त्यांना प्राचार्यांना धमकी दिल्याचं समोर येत आहे. या धमकीचा कथित ऑडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.